MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. नागपंचमी सणानिमित्त आणि शिरळोबा यात्रेनिमित्त मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे श्री दत्त मंदिर आणि पुणे येथील राज चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी पारंपरिक विविध स्पर्धांचे आयोजन केले आहे. यामध्ये महिलांसाठी पारंपरिक वेशभूषा स्पर्धा, उखाणे स्पर्धा आणि फुगडी स्पर्धा आणि पुरुषांसाठी वावडी पतंग स्पर्धा होणार आहे, अशी माहिती श्री दत्त मंदिर उत्सव समितीचे व्यवस्थापक दादासाहेब जाधव यांनी दिली आहे. बुधवार दिनांक तीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता महिलांसाठी उखाणे स्पर्धा होणार आहे. प्रथम क्रमांकासाठी एक हजार एकशे अकरा रुपये सोसायटीचे माजी चेअरमन पोपट बनसोडे यांच्या वतीने देण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी सातशे सत्याहत्तर रुपये बक्षीस पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर दर्याबा गोडसे यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकासाठी पाचशे पंचावन्न रुपये बक्षीस नितीन भोजा काळेल यांच्या वतीने देण्यात येणार आहे. दुपारी चार वाजता पारंपरिक वेशभूषा स्पर्धा होणार आहे. प्रथम क्रमांकासाठी पैठणी साडी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ सुवर्णा देसाई यांच्या वतीने देण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी सोन्याची नथ सरपंच सौ इंदुबाई जेडगे यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकासाठी चांदीचा करंड बापू जेडगे यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर चौथा पुरुषांसाठी वावडी पतंग स्पर्धा होणार आहे. प्रथम क्रमांकासाठी तीन हजार तीनशे तेहतीस रुपये बक्षीस खादी ग्राम उद्योगचे चेअरमन सदाशिव बनगर यांच्या वतीने देण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी दोन हजार दोनशे बावीस रुपये बक्षीस बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकासाठी एक हजार एकशे अकरा रुपये बक्षीस युवा नेते दत्तात्रय चव्हाण यांच्या वतीने देण्यात येणार आहे. सर्वात मोठ्या वावडीसाठी एक हजार एकशे अकरा रुपये सागर केंगार यांच्या वतीने देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आकाश पाळणे, ब्रेकडान्स, लहान मुलांसाठी खेळणी दुकान आणि खवय्यांसाठी स्टॉल लावण्यात आली आहेत. तरी वरकुटे मलवडीसह परिसरातील महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहन श्री दत्त मंदिर उत्सव समितीचे व्यवस्थापक दादासाहेब जाधव यांनी केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.